आपण पाहता एम एच एकवीस आपण पाहता एम एच एकवीस जालना मराठी लाईव्ह. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील जानेफळ गायकवाड येथील अ, महिला मिस मिक्सिंग झाल्यामुळे मुलीची तक्रार आई स्वतः पोलीस स्टेशन येथे हजर राहून सो गंगाबाई बजरोटे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की माझी मुलगी दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी गावातून दोन वाजता निघून गेली आहे. अशा प्रकारची तक्रार पोलीस स्टेशन पारध येथे करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहे.
हां, काय नाव ताई तुमचं आणि काय घटना घडली?
गंगाबाई रोहिदास बजरुटे, राहणार जानेफळ, तालुका भोकरदन, जालना जिल्हा. आम्ही हे जानेफळ गावामध्ये राहतो सहपरिवारसोबत. दोन नंबरच्या मुलीचं लग्न ठरलं होतं आणि साखरपुडा झाला आणि तिचे वडील गेले पत्रिका वाटायला. मी पण घरी नव्हती, मी गेले शेतामध्ये. आजी पण घरी नव्हती, गावाला गेली. तिनं ना सांगता समजा घरातून दीड एक दीड वाजायच्या टायमाला गावामध्ये निघली निघून गेली. आणि आम्हाला असं समजा उडता उडता माहिती झालं जे बा निवृत्ती गायकवाड, मुलाचं नाव आहे निवृत्ती गायकवाड, हे अशा मुलासोबत तुमची मुलगी त्यांना घेऊन गेली बा. आणि पाच सहा त्याचे मित्र गाडी घेऊन सनी वाकडी रोडला उभे होते. गाडीत टाकून त्यांना पोरीला फरार केलं. तर त्याच्या बाद आम्ही गेलो पारध पोलीस स्टेशनला. तिथं आम्ही कंप्लेंट केली. त्यांनी सांगितलं की तुमची मुलगी आम्ही दहा पंधरा दिवसामध्ये तुमची मुलगी आम्ही सापडतो. तर त्यांना समजा आता झाले आज पंचवीस दिवस, तर त्यांना काही मुलीचा शोध केला नाही. त्याच्यानंतर
तुम्ही काही वेळेस भेटी दिल्या का यानंतर?
एकदाच गेलो होतो फक्त आम्ही. त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी गेलो होतो, तर ते म्हणते एका दिवसामध्ये काही मुलगी आम्हाला बी भेटू शकत नाही, तुम्ही पहा बरं तुम्हाला भेटते का? तर म्हणलं हो सर, नाही भेटत, एका दिवसामध्ये नाही सापडत बा, तुम्हाला नाही सापडत आम्हाला नाही सापडत, पण तुम्ही एवढं आमचं हे क करा.
आज किती दिवस झाले शोध लावायला त्यांना?
आज आता पंचवीस दिवस झाले.
तर अद्यापर्यंत
शोध लागला नाही. तर मग
यापुढची काय भूमिका राहणार तुमची मग जर त्यांनी शोध नाही लावला तर?
यापुढची आमची भूमिका नाही, त्यांना न हात जोडून नम्र विनंती जे आमच्या मुलीचा आठ दहा दिवसामध्ये तुम्ही शोध करावे, नाही तर आम्ही जालना एस पी ऑफिसला सहपरिवार सोबत जाणार आणि आंदोलन उपोषणाला बसणार.
येस. काय घटना घडली बेटा आणि कोणतं गाव आणि काय नाव आहे?
माझं नाव आहे सपना रोहिदास बजुटे. माझ्या आईचं नाव गंगाबाई रोहिदास बजुटे आणि माझ्या पप्पाचं नाव रोहिदास किसन बजुटे. आम्ही जानेफळ गावाचे राहण राय रहिवासी आहे. आणि आमची म्हणजे माझ्याहून मोठी ताई, तिचा साखरपुडा जमला होता, लग्नही आम्ही ठरवलं होतं आणि ती तिच्या ती तिनं तिच्या मनानं केलं होतं सगळं. ती म्हणे का मला हा मुलगा खूप आवडतो आणि मी याच्यासोबत लग्न करण्यासाठी तयार आहे. तिच्या मनानं तिने सांगितलं होतं आम्हाला. पण सत्तावीस तारखेला अशी घटना घडली की आम आम्हाला मालूमच नाही, म्हणजे माहीतच नाही असं काही घडणार होतं म्हणून. ते सत्तावीस तारखेला दोन किंवा दीड वाजता न सांगता घराच्या बाहेर निघून गेली आणि गावातून आम्हाला थोडीशी अशी लोकांकडून खबर मिळाली का निवृत्ती गायकवाड या पोरानं तिला गाडीत धरून तिच्यासोबत नेलं. ते कुठं नेलं काय नेलं त्याचं कोणताच पत्ता अजून लागलेला नाही आहे. माझी आई आणि माझा भाऊ हे पा पारदमध्ये कंप्लेंट करण्यासाठी गेले होते. त्यांनी सत्तावीस तारखेला पाच वाजता कंप्लेंटसुद्धा केली, पण पोलीस पोलीस साहेबांनी कोणताच असं हे घेतला नाही, म्हणजे ॲक्शनच नाही घेतला त्यांना कत्ताईच. त्यांना असं म्हणलं होतं का आम्ही दोन किंवा तीन दिवसामध्ये तुमची मुलगीला आणून देऊ, पण असं काहीच घडलं नाही. पण म्हणजे माझी माझी किंवा माझ्या आईवडिलांची अजून पण विनंती आहे का तुम्ही माझ्या बहिणीला दहा किंवा बारा दिवसामध्ये शोधून काढा, नाहीतर आम्ही जालन्याला जाऊन काय S P S P कार्यालयासमोर उपोषण मांडू.
S P S P office घटना घडली तुमच्यासोबत?
मी रोहिदास किसन बजरुटे जानेफळ. हं. आणि जे घटना झालेली आहे ती इथं माझी मुलगी तिसरा नंबर दुसऱ्या नंबरची ती गेली गावामध्ये आणि तिथून जे निवृत्ती गायकवाड त्यांनी स्वतः मुलगी गाडीमध्ये बसून नेली. तिथं होती किती सात जणं, तर तिथून फरार झाली. त्यानंतर आमचे कोणतीही हे झाले नाही. मग आम्ही काय गेलो पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार केली, त्यानं तक्रार पण घेतली. पण त्याच्यानंतर मग साहेबांना म्हटलं की बा आम्ही सात दिवसामध्ये किंवा वीस दिवसामध्ये तुमची मुलगी आणून देतो. आणि त्याच्यानंतर आम्ही स्वतः घरी आलो आणि त्याच्यानंतर मग गेलो. मग तरी बी आम्ही काय म्हटलं, ठीक आहे म्हणलं, ठीक आहे म्हणलं साहेब. मग साहेबाला म्हणलं की मग आम्ही साहेबाला की विनंती करतो की जालन्यामध्ये की आमची ही तक्रार आम्ही हे करतो बा की आमची मुलगी आम्हाला सापडून द्यावी आठ दिवसामध्ये.
तुमचं?
रोहिदास किसन बजरुटे जानेफळ, राहणार
जाणेफळ.
जानेफळ हो, जिल्हा जालना, भोकरदन जिल्हा.
हां, काय घटना घडली तुमच्या घरात?
आणि
तुमचा परिवार किती आहे?
माझ्या परिवारामध्ये माझी पत्नी आणि मी आणि मला दोन तीन मुली आणि एक मुलगा.
हां. हां.
आणि सोबत म्हणजे आम्ही काय होतं पुरे एक खटी सोबत आहे. आणि जे घटना झाली ना आपली माझी मुलगीची, ही मुलगी स्वतः दुपारी दोन वाजता सत्तावीस तारखेला गेली.
हं. हं. तुमच्या मुलीचं वय किती आहे तुमच्या मुलीचं?
बरं ठीक आहे. हां, माझ्या मुलीचं सतरा वय आहे.
किती नंबरची मुलगी आहे तुमची?
तिसऱ्या मुली तिसऱ्या नंबरची.
दोन नंबरची. दोन नंबर.